मम्मी, मी जर एखाद्या मुलीला पळून घेऊन गेलो तर?
पोरगी तुझ्या माग कुत्र बी यायचं नाही.
कौन थी वो जो घूर घूर के देख रही थी कल तुम्हें?
अरे रुक जा यार, तू दिमाग खराब ना कर. अभी उसे भी समझाना है कि तू कौन है.
18 वर्षाचे झाल्यानंतर तुम्ही मतदान करू शकता आणि 21 वर्षाचे झाल्यानंतर लग्न करू शकतात. म्हणजेच तुम्ही 18 वर्षानंतर देश सांभाळू शकता, पण बायको नाही.
अरे चहा पिला ना की छातीतले जळजळ होती बाबा.
अरे तू फुकटच्या पैशाचा चहा पितो ना, त्यामुळे तुझ्या छातीत जळजळ होती. तू कधीतरी स्वतःच्या पैशाची चहा पी, म्हणजे तू या छातीत जळजळ नाही होणार.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
अगर आप चावल खाते हैं तो बहुत ही ज्यादा अच्छी बात है, अगर नहीं खाते तो भाई खाना शुरू कर दो, क्योंकि चावल खाने के 3 बड़े फायदे हैं। सबसे पहला फायदा यह है कि चावल खाने वाला इंसान कभी बूढ़ा नहीं होता। दूसरा फायदा यह है कि चावल खाने वाले इंसान को कभी कुत्ता नहीं काटता। तीसरा फायदा यह है कि चावल खाने वाले इंसान के घर कभी चोरी नहीं होती। अब मैं जरा आपको इन फायदों की वजाहत कर देता हूँ। नंबर 1, चावल खाने वाला इंसान कभी बूढ़ा नहीं होता, मतलब जवानी में ही मर जाता है, क्योंकि चावल सेहत के लिए अच्छे नहीं होते भाई। नंबर 2, चावल खाने वाले इंसान को कुत्ता नहीं काटता, क्योंकि ज्यादा चावल खाने से कमजोरी होती है और कमजोरी के बायस इंसान के हाथ में लाठी होती है और कुत्ते को यही डर होता है कि अगर मैं इसके पास गया तो उसने मुझे लाठी मार देनी है। इस वजह से चावल खाने वाले इंसान को कुत्ता भी नहीं काटता। नंबर 3, चावल खाने वाले इंसान के घर कभी चोरी नहीं होती, मतलब सारी रात जागता रहता है और खांसता रहता है और चोर को यही पता होता है कि घर वाले जाग रहे हैं और चोर की चोरी नहीं होनी। अब इस वीडियो को लाइक कर दो और इसी तरह की और वीडियोस देखने के लिए मुझे फॉलो कर लो।
बाळा, आरती आठवते ना तुला?
अगं आई, आरतीला कसं विसरू शकतो मी? आरतीला पाठवण्यासाठी काय काय केलं होतं मी, 10वी पासून माग लागलो होतो तिच्या.
अरे रताळ्या, ती आरती नाही ना तर गणपतीची.
ती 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 मला ती लहानपणापासून म्हणतोय मी, ती ती मला ही ती.
साडू साडू म्हणजे माहिती का तुम्हाला कोण? एकाच कंपनीने फसवलेले दोन ग्राहक.
आज खाने में क्या बना है?
बैगन की सब्जी।
फिर बैगन की सब्जी? अरे तुम्हें मालूम नहीं है कि ज्यादा बैगन खाने से आदमी अगले जन्म में गधा बनता है।
ये बात तो तुम्हें पिछले जन्म में ही सोचनी चाहिए थी।
दुनिया में सबसे अच्छा पालतू जानवर कौन सा है? अरे मुझे क्यों देख रही हो? क्योंकि तुम ही इस दुनिया में।
जाय बरं पटकन एक ग्लास पाणी आण, लई तहान लागली.
अहो रात्री मी तुमच्या नावाच्या ना पालक पनीर, गुलाबजाम, पुऱ्या, आलूची भाजी करते.
हा कर कर, ऐकूनच माझ्या तोंडाला पाणी यायला.
आलं ना मग पिया तेच.
हो
पप्पा, तुम्हाला माहिती का आपण पाणी का बरं पितो?
का बरं?
कारण आपण त्याला खाऊ नाही शकत.
सुनो।
हाँ?
अच्छा, औरतें शादी के बाद मोटी क्यों हो जाती हैं?
अरे मर्द भी तो शादी के बाद टकले हो जाते हैं।
सुनो।
हाँ?
लोग कह रहे हैं कि 2026 में दुनिया खत्म हो जाएगी।
अरे ऐसे कैसे खत्म हो जाएगी? कूलर वाले ने तो 2028 तक गारंटी दी है।
नवरा सोबत असला ना की सगळं जग जिंकता येतं आणि तो सोबत नसला ना तर लायकी नसलेल्यांचं पण ऐकावं लागतं.
कोई गुलाम चाहे बादशाह इश्क के बगैर.
अहो, मी गुलाबजामुन बनवलेत, तुम्ही खाणार?
नको नको.
अहो, खाऊन तर बघा, खूप छान झालेत.
नको तुझे गुलाबजामुन, मला फुकटचं पचत नसतं.
होय का? माझ्या आई बापाने दिलेला हुंडा बरा पचला.
तुला सांगतो बघ, कधीच कुणाची चोरी करायची नाही. चोरी केल्याने कोणाचंच भलं होत नाही.
आणि तुम्ही माझ्या हृदयाची चोरी केली त्याचं काय?
मग तुला काय वाटतं, मी खुश आहे?
Bye bye, tata, good bye.
इस संसार में ना सारी औरतें चुड़ैल होती हैं।
मैं भी चुड़ैल हूँ।
अरे नहीं यार, तुम तो रानी हो।
है, सच में मैं रानी हूँ।
हाँ हाँ, उन सब की।
अहो, तुम्ही खरंच किती साधे भोळे आहे हो, तुम्हाला कोणी पण येड्यात काढू शकते.
सुरुवात तुझ्या बापानच केले.
मामी, ते आका एवढ्या 5-6 वर्षानंतर आल्यात आहे. मग आकाला काहीतरी पनीर पुऱ्या बिऱ्या तसलं काही श्रीखंड आम्रखंड तसलं करा खायला.
अहो जावाई, तुम्ही कशाला पंचायतीत पडतात? मी माझी बघते ना माझ्या आईला काय करायचंय ती. तुम्ही उठा बरं, निघा.
होय हो.
हा बोल.
आपली अॅनिव्हर्सरी यायला लागली आता.
त्यात काय, दरवर्षीच येते की.
हो, पण ह्या अॅनिव्हर्सरीला मी नवीन काहीतरी करायचं ठरवले.
काय?
ह्या अॅनिव्हर्सरीला आपण परत एकदा लग्न करायचं.
तू तर कमालच आहेस, काय आयडिया डोक्यात आल्या तुझ्या. पण मी तर साक्षी बरोबर लग्न करेन, तू कोणाबरोबर करणार?
साक्षी कुठनं काढली मी? आपल्याबद्दल म्हणायला लागले, आपल्याबद्दल म्हणायला लागले मी. हा, साक्षी कुठनं काढली म्हटलं कुणा?
अहो चला ना, आपण डान्स करूया.
मला डान्स येत नाही का? चल तिकडे.
ठीक आहे, मग मला एक तोळ्याचं मंगळसूत्र करून द्या.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
अहो जावाई, तुम्हाला कपडे घ्यायचे तर आहेराला पैसे किती द्यायचे?
तुमची बी तारांबळ आहे मामी, कशाला हो?
आमचे जावाई सुधरले बाय आता. सांगा सांगा किती पैसे पाहिजे ती, आमचा विचार करायला लागले आता.
घ्या आपला हलका सलका मला एखादा ड्रेस 10,000 रुपये द्या, घेतो मी ऍडजस्ट करून.
मी म्हणलं जावाई सुधरले, पण नाही जावायचा हलकटपणा जायचा, नाही जावाई सुधरायचं.
आता तू आमच्या वशमध्ये आल्यास. आता बोल, तू कधीच साड्या घेणार नाही, पगार झाल्यावर पगार मागणार नाही.
तुमचा पगार आणि साड्या घेण्यापासून तुम्ही काय, मला तुमची आई पण अडवू शकत नाही.
दरवाजा लाव, दरवाजा लाव. तुला किती वेळा सांगितलंय हा, माझ्या मित्रातली बडबड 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 करत जाऊ नको. त्या ईडी दिसत्यास. आणि तुला 10 वेळा सांगितले ना, त्या शेजारने सगळं फिरायला जात जाऊ नकोस, तरी जातेस ना. तुला माझं ऐकायचंय का नाही? आता बोल की. अगं ऐकायचं का नाही? अगं तू
अगं काय नाही ग, बडबड करत बसलेत. दरवाजा लाव म्हणल्यावर मी दरवाजा लावून आले. ते सोड, बाकी बोल, तू कशी आहेस?
तुमच्यामध्ये सगळ्यात जास्त आळशी कोण आहे? त्याला मी 50 रुपये देणार आहे. त्याने हात वर करा. आई, तू का नाही हात वर केला?
मला हात उचलायचा पण लय कंटाळा येतो.
अहो आज ना मी पाण्याला उल्लू बनवलं.
कसं काय?
गरम केलं आणि आंघोळच केली नाही.
ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसल ना,
तेव्हा समजायचं लग्न झालं.
मामी, तुमचे पाहुणे रावळे म्हणले नाही का हो, जावायला का हिरो होंडा, एखादी स्प्लेंडर, एखादी छोटी मोठी नवी कोरी गाडी घेऊन द्यावा म्हणून? काय म्हणले नेमकं तुमचे नातेवाईक?
हो हो हो, म्हणले ना आमचे नातेवाईक. आमचे नातेवाईक काय म्हणले, या भिकाऱ्याला कशाला पोरगी दिली असे म्हणले.
भावांनो, तुम्हाला माहित आहे का बायकोला खुश कसं ठेवायचं? पर्सचं तोंड कायम उघडं ठेवायचं आणि आपलं तोंड कायम बंद ठेवायचं.
सिंगल लोकच जास्त उशिरापर्यंत जागतात. जानू सोनूवाले तर 10 वाजताच भांडणं करून झोपून जातात.
सुनो.
हाँ?
मैं 2 घंटे के लिए बाहर जा रही हूँ, कुछ चाहिए तुम्हें?
नहीं, बस इतना ही काफी है.
बात कुछ समझ न आए, कमी का हम.
थांब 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 रे.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
झालं का? कर बंद.
No, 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 no.